Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्ण प्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा शहरात आमदार बाबर यांनी प्रचाराचा धडाका लावलाय. अखेरच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा कशी करायची याचा धडा स्वर्गीय अनिल भाऊंनी दिलाय. त्यामुळे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मी वाटचाल करेन, अशी ग्वाही आमदार सुहास बाबर यांनी विटेकर जनतेला दिली आहे.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
दवाखान्यात स्ट्रेचरवर असतानाही अनिल भाऊ जनतेची कामे करत होते. अखेरच्या श्वासापर्यंत जनतेसाठी कसे काम करायचे याचा धडा ते आम्हाला देऊन गेले आहेत. कोविडच्या संकटात अनिल भाऊ, त्यांचे कुटुंब आणि आमच्या पार्टीने काय काम केले ते विटा शहराने जवळून पाहिले आहे. विट्याच्या विकासासाठी तुम्ही जे मागाल ते देऊ. आम्ही शब्द फिरवणारी नाही तर पाळणारी माणसं आहोत. आमच्याकडून विकास कामांसाठी दिलेला शब्द पाळला गेला नाही तर पुढच्या निवडणुकीत मतदारांच्या दारात येणार नाही, असा शब्द आमदार सुहास बाबर यांनी विटेकरांना दिलाय. विटा नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 आणि 5 मधील शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ जोरदार यंत्रणा राबवली. यावेळी कोपरा सभेत आमदार बाबर यांनी अनिल भाऊ जनतेसाठी समर्पित आयुष्य जगून गेले. त्यानंतर मी आमच्या कुटुंबालाच नाही तर लोकांसमोर येऊन भाऊंच्या प्रमाणे अखेरच्या श्वासांपर्यंत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वाटचाल करण्याचा शब्द दिला होता. राजकारणासाठी आणि निवडणुकीच्या तोंडावर आम्ही अशी वक्तव्य करत नाही. जनतेसाठी आपले जीवन आहे हे आम्ही ठरवलेले ध्येय आहे आणि विटेकरांना गेल्या वर्षभरात याची प्रचिती आलीच असेल. राजकीय आयुष्यात काही पराभव वाट्याला आले, त्यातील काही निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या आणि काही ईव्हीएमवर झाल्या.
पण आम्ही तेव्हा कार्यकर्त्यांना आणि मतदाराला, ईव्हीएमला कधीही दोष दिला नाही, घरात बसलो नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही कामाला सुरुवात केली, म्हणून जनतेचा विश्वास आम्हाला मिळाला. विटा शहरातील आमची लोकं आमच्या जीवाभावाची आहेत. अवहेलना झाली, टीका झाली, प्रसंगी अडवणूक झाली, न डगमगता पडत्या काळातही विटेकर जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. आज या कष्टाची चांगली फळे मिळत असताना आपल्या पार्टीसाठी त्याग केलेल्या सर्वांचे स्मरण होत आहे. त्यांच्याशी कधीही प्रतारणा करणार नाही, असेही आमदार बाबर यांनी सांगितले. यावेळी शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार काजल म्हेत्रे, प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवार कृष्णात गायकवाड, वनिता शितोळे, प्रभाग क्रमांक 5 मधील उमेदवार संजय भिंगारदेवे, रुपाली पाटील आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.